हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बघा कोण आहे इथं, स्वाती आहे इथं बघा. आज आम्ही बहिणी बहिणी एकत्र आलेल्या आहेत आंटीच्या घरी. आंटी बघा आमची काय करते, काम करते. आंटी आलेली आहे. अंकलचा आमचा आराम चालू आहे आणि भैया इकडं बाच्चीला साडी नेसवतोय बघा. भैया पण बसलेला आहे आणि आंटीच्या घरी आज सत्यनारायण पूजा होती, तर गौरी गणपती आणि सत्यनारायण पूजेसाठी आलो होतो आम्ही सगळेजण. बघा इथं कसं आंटीचा गणपती खूप छान आहे. तर आज मस्तपैकी आंटीच्या घरी जेवण वगैरे झालेलं आहे आज. सानवीला तयार करतो स्वाती.
नको नको.
लेकीला तयार करते, ही लेकीला तयार करते स्वाती.
कसे आहात सगळे? मजेत ना?
हा प्रश्न लय आवडतोय. आम्ही ह्यासाठी तुझा प्रत्येक व्हिडिओ बघतो. कसे आहेत तुम्ही, मजेत आहे ना? बायको अशी विचारते, नवरा लगेच म्हणतो, मजेत असणारच ते. <laughs> हे भैया आमचा गेला उठून.
आणि ही आमची
सानवी. सानवीला काय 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 चाललंय बघा, तयार करते तिला काहीतरी वेगळं.
तर फ्रेंड्स, कोणाकोणाच्या घरी गणपती बसलेत आणि कसं वातावरण आहे तुमच्या आजूबाजूला? गणपती फेस्टिवल कोणाकोणाला आवडतो? मला तर खूप म्हणजे खूप आवडतो गणेश फेस्टिवल.
नवऱ्याला सोडून इकडं आली.
मग अजून अजून?
अजून सांग, बोल, तुझं काय चाललंय अजून? मस्त?
माझं मस्त मजेत. तुझं काय झालंय?
माझं मस्त चाललंय बाई.
ओके, थांब जरा.
माय लेकराच्या गप्पा बघा. भैयाने स्माईल कशी दिली बघ की वेगळ्याच पद्धतीने.
भैया, फ्युचर वाईफ बघायला बरं का? कैसे करायचे ते?
चहा प्यायला लागलोय आम्ही, चहा प्यायला. आंटीने चहा दिले. आंटी, तू स्वतःला चहा नाही घेतले? आंटी, स्वतःला चहा नाही घेतली?
अहो, माझं डोकं दुखतंय गावात.
बस ना मग.
खरंच दुखतंय.
मी काय करू?
लय डोकं दुखतंय माझं.
आज
आणखी माझ्या या फोनच्या आवाजाने डोकं
हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मजेतच असाल, मजेत आहेत ना सगळे? तर गौरी गणपती चालू आहे. तुमच्याकडे आहे का गौरी गणपतीचं काय? तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बाप्पा आलेला आहे. मी अजून माझं बाप्पाचं म्हणजे हे दाखवलेलं नाही, गणपती बाप्पाचं आगमन केलेलं वगैरे काही नाही सोडलेला व्हिडिओ. तर काल गेलो होतो आम्ही आमच्या मावशीच्या घरी, म्हणजेच आंटीकडे आणि स्वाती बिरू स्वातू.
पुण्याचे बिरुसा.
पुण्याचे बिरू स्वातू हिच्या माऊकडे जास्त करून.
तर काल स्वाती वगैरे भेटली, आम्ही छान बहिणी बहिणींच्या गप्पा वगैरे झाल्या. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता तो व्हिडिओ नक्कीच बघा. आणि आज आहे गौरायाची, उद्या गौराया येणार आहे, तर तयारी चालू आहे. तर त्यासाठी मी इथं रव्याचे लाडू बनवत आहे मस्त असे. तर तुमच्याकडे आहेत का गौरी गणपतीची काय विशेष असं? माझ्याकडे मला एकटीला करायचं आहे, खूप गडबड आहे. मुलांना हाताशी घेऊन करायचं असतंय सगळं. गोड बोलून मुलांकडनं कामं सगळे करून घ्यायचे छान असं. आणि अवतार बघा. खूप गरम होतंय किचनमध्ये बसून हे चालू आहे. आणि जिकडे तिकडे मंडळाचे गणपती बसलेले आहेत, त्याचा आवाज येत असतो. तर बघा, गौरायासाठी लाडू बनवत आहे आज. दरवेळेस विकतच आणते, आज ह्यावेळेस घरी होते, म्हटलं चला फराळीचं बनवूया थोडं थोडं, काय आपल्याला जेवढं जमतं तेवढं बनवूया. तर रव्याचे लाडू छान बनले, कसे झाले ते कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तुम्ही कसे बनवता त्या पद्धतीने पण सांगा. मी आता याची रेसिपी वगैरे काही टाकलेली नाही आहे रव्याच्या लाडूची, कारण वेळ नव्हता तेवढा. पटकन मनात आलं की पटकन काय पण करते मी, माझं असंच आहे काम. मनात आलं की चला करायचं. गावाकडं घरीच बनवत होते बरेचसे पदार्थ, गावाकडं पण घरीच बनवते मी पण. बनवायचा प्रयत्न करायची पण कामामुळे जमत नव्हतं. पण आता ह्यावेळेस म्हटलं घरी आहे, बनवून घेतलं. तर कमेंटमध्ये सांगा. चला, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसे आहे हे नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि रव्याचे लाडू कसे झाले आहेत ते पण सांगा. चला, बाय बाय, श्री गुरुदेव, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.